गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात माझं आत्मकथन संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा. तर मंडळी, या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. तुम्ही माझे आत्मकथन ऐकता, प्रतिक्रिया देता, याच्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानतो. तर मंडळी, मागील भागामध्ये तुम्ही ऐकलं, जो माझा मित्र, लहानपणचा मित्र उग्रसेन, तो चटप, त्याचा किस्सा ऐकला. आणि तसे बाकी मित्र म्हणून खूप चांगले आहेत, पण काही होतं बालपणात काही गोष्टी घडतात, प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अशा गोष्टी घडलेल्याच असतात. तशाही माझ्या जीवनात अशा गोष्टी झाल्या, पण मी लपवत नाही, जे आहे ते सांगत राहतो. तसाच एक मित्र म्हणजे त्याचा जोडीदार, <clears throat> जोडीदार म्हणण्यापेक्षा ती एकाच वाड्यामध्ये राहत होते, एकाच भावकीतले. असा मित्र म्हणजे पांडुरंग चटप, पांडुरंग विठ्ठल चटप. तर तो 2-4 वर्षाखाली बहुतेक मृत्यू पावला. एक सहज त्याचा किस्सा सांगत सांगत त्याची पण आठवण झाली मला. आता त्याच्याबद्दल मी बोलतो. आता हा उग्रसेन आणि पांडुरंग ही दोन्ही एका वाड्यात समवयस्कर, एकाच वर्गात शिकणारी हे दोन्ही मित्र. त्या उग्रसेनच्या नादामुळे माझ्याकडे तो पण येऊ लागला आणि तो माझ्याकडे अभ्यासाला येत होता. पांडुरंग पण माझ्याकडे अभ्यासाला येत होता आणि उग्रसेन बी येत होता. हे दोघंही होते. मग आता याच्यामध्ये दोघांची तुलना म्हणजे करायची म्हणजे दोघांमध्ये खूप तफावत होती, पण मित्र होता. तर ती वाड्यातला असल्यामुळे त्यांची दोघांची दोस्ती होती आणि त्यांच्यामुळे मी त्यांच्यात, मी त्यांच्यापेक्षा मोठा. पण पांडुरंग हा थोडा शांत, एकदम शांत विचाराचा, कुणावर रागावणं असलं काही चिडचिड वगैरे हा काही करत नव्हता, शांत बसून कार्यक्रम करायचा असा तो पांडुरंग म्हणजे पांडुरंगच होता. आणि उग्रसेन थोडा माकड चाळे करणारा, म्हणजे आमच्यासारखा.
तर हा त्याचा जवळचा भावकीतील आणि मी समजा थोडा मोठा, ही अशा आम्ही तिघा जणांची गट्टी होती. अजून दुसरे बी मिसळले आहेत दोस्त, पण त्यांचं बी सांगेल तुम्हाला. पण त्यापैकी आता आज पांडुरंग घेऊया. तर पांडुरंग थोडा अभ्यासामध्ये ढ म्हणायला अडचण नाही, कारण त्याला तेवढं काही जमत नव्हतं शिक्षणाच्या बाबतीतलं. जसा उग्रसेन चल्लाक होता, तरबेज होता, अभ्यासामध्ये खूप हुशार, पण उग्रसेनपेक्षा पांडुरंगाची परिस्थिती थोडी बरी होती, कारण त्याचे वडील ही काम करणे, चांगले काम करत होते, म्हणजे खाऊन पिऊन बऱ्यापैकी होती परिस्थिती, कारण काम करणारा कधी कमी पडत नाही. तसं उग्रसेनच्या बाबतीत नव्हतं, कारण उग्रसेनचे जे वडील होते ते काही काम करत नव्हते जास्त शेतात वगैरे, त्याच्यामुळं उग्रसेनची परिस्थिती थोडी नाजूकच होती. पण हे कष्ट करणारे त्याचे वडील पांडुरंगाचे, त्याच्यामुळे व्यवस्थित चाललेलं होतं. म्हणजे दोघं मित्र आणि ते दोघंजण माझ्याकडे अभ्यासाला यायचे. आता हा थोडा ढ म्हणजे अभ्यासात आळशी, त्याला समजत बी नव्हतं एवढं पाहिजे तसं, उग्रसेनसारखं नव्हतं त्याचं. कारण उग्रसेनला एकदा सांगितलं की त्याच्या लक्षात बसायचं, आणि ते मूळचा बी देवानं दिलेली देणगी होती, त्याची मेमरी चांगली होती. म्हणजे समजा कुठल्याही गोष्टीत ग्रहण करण्याची क्षमता जास्त त्याच्याकडे, शिकण्याची क्षमता तशी पांडुरंगाची नव्हती. पांडुरंग आपला येड्यावनी उगत बसायचा. पण जसा उग्रसेन पुढे समजा नवोदयाला त्याचा नंबर लागला, तो पुढे गेला, तो शिकत राहिला, तसा पांडुरंग समजा पाचवी सहावीपर्यंत आपलं इथं की पुन्हा केजमध्ये गेला तो. आता त्याची प्रगती पांडुरंगाची कशी झाली, म्हणतात ना, जर हुशार जरी असलं, समजा अभ्यासात हुशार असलं तरच प्रगती होते असं काही नाही. माणसाकडे काही ना काही गोष्ट चांगली असली ना तर त्याची प्रगती होते, तसं काहीच नसतं. जे हुशार आहेत तर तेच जीवनात काहीतरी सफल होतात, म्हणजे जे अभ्यासात हुशार आहेत तेच मुलं जीवनात सफल होतात असं काही नाही. हे मी अनुभवलं आहे. अभ्यासाचा आणि प्रगतीचा काही त्याच्यात संबंध येत नाही, कारण ज्याची त्याची हातोटी वेगळी असते. देवानं प्रत्येकाला कुठली तरी गोष्ट एक चांगली दिलेली असते प्रत्येक माणसाला, फक्त ती ओळखता आली पाहिजे. ती ओळखता आली ना त्याचा विकास झाला. कुठल्याही व्यक्तीला देव काही ना काही चांगलं देतो. तशी पांडुरंगाला शिक्षणाची बाजू चांगली नव्हती, म्हणजे शिक्षणाच्या बाबत तो एवढा हुशार काही नव्हता. पण तो आता समजा जवळचं केजला आठवीला, बहुतेक आठवीला गेला का की तो, तर तिथं हॉस्टेलवर राहायला लागला. आता हे वसंत विद्यालय म्हणून एक प्रसिद्ध, आता तेवढं नाही पण पूर्वी आमच्या काळामध्ये खूप प्रसिद्ध विद्यालय.
तर मग त्या त्या शाळेमध्ये वसंत विद्यालयामध्ये तो समजा प्रवेश घेतला आणि तिथं हॉस्टेलला बोर्डिंगमध्ये राहायचा. आणि ते जे हॉस्टेल जे समजा बोर्डिंग ही बाबूरावजी आडसकर जे आमदार होते, आता ते पण समजा वारले बरेच दिवसाखाली. त्यांची आता सध्या संस्था खूप आहे त्यांच्या. आणि त्या संस्थेचं म्हणजे बाबूराव आडसकर यांचे वसंत विद्यालय, त्यांचेच बोर्डिंग आणि त्यांचेच नातलग राजेसाहेब देशमुख म्हणून ते बी काहीतरी पंचायत समितीचे कोणतरी होते. आता काय तेवढं म्हणजे माझ्या डोक्यात नाही तेवढ्या गोष्टी, कारण मी राजकारणी नसल्यामुळं अशा गोष्टी ठेवत नाही डोक्यात. पण ते त्यांचे नातलग होते, म्हणजे बाबूरावजी आडसकर यांचे नातलग राजेसाहेब देशमुख म्हणून, त्याच्यामुळे ते केजला राहत होते आणि बाबूराव आडसकर हे आडसला. तर हे त्यांचे नातलग असल्यामुळं ती कारभार जे वसंत विद्यालयाच्या बोर्डिंगचा कारभार वगैरे काय जे होता ते त्यांचे नातलग म्हणजे राजेसाहेब देशमुख यांच्याकडे होता. आणि हा पांडुरंग त्या बोर्डिंगमध्ये राहायचा. आणि बोर्डिंगमध्ये आता अभ्यासाला एवढा काही चतुर नसल्यामुळे मग एका दिवशी समजा राजेसाहेब देशमुखची नजर त्या मुलावर पडली, म्हणजे आमच्या पांडुरंगावर. आणि पांडुरंगाला काहीतरी घरगुती कामासाठी त्याला बोलावलं, कारण ते राजकीय लोक बऱ्याच वेळेस अशा लोकांचा वापर करतात, विद्यार्थ्यांचा ह्याचा बी. तर तसं ते पांडुरंगाला घरचं काहीतरी कामासाठी बोलून घेतलं. आणि पांडुरंगला तेवढंच पाहिजे होतं, कारण अभ्यास नको वाटत होता त्याला, अभ्यासात कंटाळा. मग राजेसाहेब देशमुख यांच्या घरी तो गेल्यानंतर त्यांनी काय जे काम सांगितलं त्याला, तर त्यानं परफेक्टपणे घरगुती कामं, मग ती वेळोवेळी पांडुरंगाला बोलवायची. आणि पांडुरंगाला इथं बोर्डिंगपेक्षा घरी त्यांना जेवायला मिळायचं. पांडुरंगाला राजेसाहेब देशमुखाच्या घरी जेवणाची व्हायची, कारण त्याला काम सांगितलं, काम केलं की जेव इथंच बाळा म्हणायची. मग ही पांडुरंग ह्या बोर्डिंगचं खाण्यापेक्षा, बोर्डिंगमध्ये एवढी काही चांगली सुविधा नव्हती, मग पांडुरंग हा त्यांच्या घरच्या कामाला तरबेज झाला, म्हणजे सांगन ते काम पटकीने जायचा. असं करता करता पांडुरंग हा त्यांचा सदस्यच झाला घरातला. म्हणजे छोटे छोटे कामं, घरगुती कामं हा पांडुरंग करायला. आणि शिक्षणाचं काय, शिक्षणाचं आपलं शाळेत गेला काय नाही गेला, कारण त्यांची शाळा पास व्हायचा नापास व्हायचा हा काही प्रश्न येतच नव्हता. ती त्यांची शाळा असल्यामुळे ते काही होऊ शकत होतं. मग पांडुरंग हा त्यांचा घरचा सदस्य, विश्वासू मुलगा झाला आणि पांडुरंग त्यांचे घरचे कामं करू लागला तो. तर पांडुरंग मग तो शाळेपेक्षा त्यांच्या घरीच जास्त असायचा.
असं करता करता तो पांडुरंग दिवसेंदिवस वाढत होता आणि त्याची शाळा इकडे त्यांची त्यांची शाळा असल्यामुळं काही अडचण नव्हती. बोर्डिंगला जायचा संबंधच नाही. घरीच जेवण, तिकडंच झोपणं, तिकडंच राहणे, सगळ्या गोष्टी त्याच्या सुविधा सगळ्या मिळाल्या. आता केवळ का मिळत होत्या त्याला सुविधा? पांडुरंग हा प्रामाणिक होता. पांडुरंग हा प्रामाणिक होता खूप. आणि त्याला काम सांगितलंच घमेंड वगैरे असं काही मोठेपणा काही, कारण गरीब मुलगा स्वभावानं, त्याच्यामुळं घरचे कामं करायला तो एकदम काही न लाजता हे वगैरे करू लागायचा. मग तो घरचा चांगला सदस्य बनला, विश्वासू सदस्य बनला. हां, मग पांडुरंग हा त्यांच्या घरीच रमला. आणि असं करता करता पांडुरंग मोठा होत गेला. मग पांडुरंग मोठा होत गेला. मग त्याचा काही बरंच मला वाटतं त्यावेळेस तो तरी बी 12वीच्या असा तो शिकला नाही पुढे, पण अंदाजे तो 12वीचं वय असेल त्याचं. आणि त्यावेळेस मी त्याच्यापेक्षा मोठा असल्यामुळे ह्या दोघांपेक्षाही मी मोठा होतो. मी तुम्हाला पाठीमागे बोललो की मी काय केलं नाही, मी खूप काही केलं. तर त्या काळामध्ये मी पत्रकारिता करत होतो, म्हणजे रेडिओला काम करत करत पत्रकारिता, पेपरमध्ये लिखाण करत असे, बातम्या वगैरे बी असं लिहिणं वगैरे अशा गोष्टी करत होतो मी. एक आकाशवाणीचं काम करत करत हे पण काम करत होतो. तर आता पांडुरंग तिथे राहिला, मी बीडला जाणे येणं असायचं माझं. मग काही वर्षानंतर पांडुरंगाची भेट झाली माझी. कारण त्यावेळेस काही फोन वगैरे काही प्रकार नव्हता. फोन होते ते घरातले फोन, हॅलो, मोबाईल नव्हते. तर आमची भेट बसस्टँडवर झाली. मी तिकडून उतरलो, तो तिकडून गाडीमध्ये त्यानं बघितलं की म्हणलं, अरे कुठे बापू काय? म्हणलं काय करतो? म्हणलं काय नाही, पत्रकारिता करतो, रेडिओला काम करतो म्हणलं, रेडिओवर लिखाण करतो, रेडिओवर कथा लिहितो आकाशवाणीला, असं तसं चांगलं. आणि मग म्हणलं पेपरमध्ये काय करतो? म्हणलं पेपरला मध्ये काय लिखाण करतो, म्हणलं पेपरच्या बातम्या देतो, जाहिराती वगैरे असतात त्याचे संकलन करतो, अशी पण कामं करतो ना म्हटलं. अरे म्हणलं बरं बरं, तू काय करतो? म्हणलं मी राजेसाहेब देशमुखाकडे असतो. तर हे राजेसाहेब देशमुख म्हणजे त्यांचे बाबुराव आडसकरचे नातलग, मी तर सांगितलं तुम्हाला. मग त्यांचा एक कारखाना, आंबा साखर म्हणून एक कारखाना आहे, ऊसाचा कारखाना. मग हा पांडुरंग आता ही त्यांच्या घरातला सदस्य झाला, मग ते कारखान्याकडे बी संबंध असायचे त्याचे, म्हणजे त्यांच्या संस्थेवर बी जाणं, ही म्हणजे बरंचसं काम तो शाळा सोडून समजा कॉलेज. मी म्हणलं तू शिकतोस का नाही? म्हणलं काय नाही, प्रवेश आहे म्हणला, पण इकडे राजेसाहेब देशमुखकडेच असतो म्हटलं. म्हणलं चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. आणि मग तो माझ्यापेक्षा पैशानं मोठा झाला होता, कारण बऱ्या घरी राहत असल्यामुळे त्याला पैशा अडक्याचे काही कमतरता नव्हती.
तर म्हणलं मग असं अरे मग तुझ्या कारखान्यावर काम बघतोस तर म्हणला जाहिरात दे ना म्हणलं कारखान्याची एखाद्या, हां शुभेच्छाच्या आहे जाहिरात तर काही देत जा म्हणलं आम्हाला आमच्या पेपरला. तर ते म्हणलं हां देऊत ना म्हणला. आणि मग त्यांना काय केलं, आता कारखान्याची त्यांच्या शाळेच्या काही म्हणजे संस्था वगैरे बऱ्याच संस्थेचे संबंध असल्यामुळे पांडुरंगानं मला पेपरला जाहिरातीचं काम दिलं, म्हणजे माझ्या पेपरसाठी. तर जाहिराती दिल्या वगैरे. आता हे पहिला बालपणचा दोस्त असल्यामुळे मी विश्वासानं त्याच्याकडून जाहिरातीचं काम घेतलं. आता बऱ्याच रुपयाच्या तो जाहिराती झाल्या. आता त्या काळात म्हणलं तरी 25-30 हजाराच्या जाहिराती झाल्या त्या त्या काळात बी. मग असं मी द्यायचो, पण त्याचं बिल, आता हे बिल नंतर घ्यायचं असतं ना. आता हे माझा दोस्ताना असल्यामुळे मी त्याच्या बिल काही ॲडव्हान्स वगैरे काही घेतलं नाही. पांडुरंगाच्या बसल्यावर आम्ही तिकडं वरी जाहिराती टाकल्या पेपरला. मग आता जाहिरातीचा टाकल्यानंतर काही महिना दोन महिन्यांना आम्हाला आमचा पेपरचा संपादक त्यांनी वसुलीसाठी मला सांगितलं की म्हणले तुम्ही तुमच्या नावाने तुमच्या ह्याच्यावर तुमच्या संबंधित लोकांच्या तुम्ही जाहिराती केल्यात म्हणले, त्याचं बिल आलं नाही. म्हणून मी पांडुरंगला एकदा त्याची भेट घेतली. अरे म्हणलं पांडू ते बिल दिलं नाही म्हटलं जाहिरातीचं, कारखान्याच्या जाहिरात टाकलेल्या शुभेच्छाच्या वगैरे तुमच्या नेत्यांच्या, आमचे संपादकांनी मला निरोप दिलाय म्हणलं, देता येईल ना म्हणला. मग हे असं झालं, म्हणलं ठीक आहे ठीक आहे. मग एकदा दोनदा मागितलं, तो मला टाळाटाळच करायला लागला पांडुरंग. आता टाळाटाळ करायला मग एका दिवशी काय झालं की संपादकाचा काय गैरसमज झाला की जी काय 30-35 हजार रुपये होते ती मीच हडप केलेत आणि मीच टाळाटाळ करतोय पैसे द्यायला. त्यांना संशय माझा यायला लागला आणि त्यांनी माझ्याकडे मग ती बिडवून एका दिवशी माणसं पाठवली, म्हणले मला नेलं तिथं ह्याला बीडला घेऊन गेले ते गाडीवर टाकून. मला त्यांच्या ऑफिसमध्ये चौकडून बसलेले लोक म्हणले ते बिल कुठे आहे म्हणले त्याचं, त्या जाहिरातीचं, कारखान्याच्या जाहिरातीचं बिल द्या ना म्हणले. म्हणलं मी नाही दिलेलं नाही हो म्हणलं, त्या माणसानं समोरच्या माणसानं बिल दिलंच नाही, पैसे दिलेच नाही, तर पैसे कुठून देऊ मी म्हणलं. नाही म्हणले पैसे तुम्ही खाल्ले म्हणले. म्हणलं नाही हो, नाही नाही खाल्ले, ती काय असो त्यानं दिलं ना दिलं आम्हाला काय माहीत नाही, तुम्ही पैसे इथं भरा.
आता 4-5 महिने झालं म्हणले बिल येत नाही म्हणजे. अहो म्हणलं त्यांनी दिल्यानंतर देणारच आहे म्हणलं, मी भरतो ना पैसे. मग ते काही लोक ऐकाना गेले. म्हणले ऐकाना गेले नाही, जोपर्यंत पैसे आणत नाहीत तोपर्यंत तुम्ही इथंच राहायचं. अहो म्हणलं पैसे आणायचे कसे म्हणलं. म्हणलं चला आपण जाऊत म्हणलं गाडी घेऊन. मग मोठी गाडी घेऊन आम्ही पांडुरंगाच्या भेटीला गेलोत. मी त्यांना खरं वाटायला गेलं म्हणून मी पांडुरंगाच्या समोर समोर बोलून घेतलं आणि म्हणलं पांडू अरे बघ हो की मला बिलासाठी यांनी मी घेतलेत म्हणतात पैसे, मी खर्चलेत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हटलं तू पैसे the less का? तर पांडुरंगानं काय म्हणावं लागतं म्हणलं, कोणत्या जाहिराती कधी टाकल्या काय? मी म्हणलं ती त्यावेळेसच्या जाहिराती तारखा मी दाखवले मागायचं. म्हणलं ही बिलं तर मी देऊन टाकले म्हणला, तुम्हाला पैसे देऊन टाकले म्हणला. मग तर त्या लोकांनी ठरवलं की मीच पैसे खाल्ले. मला क्षणभर काही कळलंच नाही. अरे म्हणलं किती खोटं बोलतोय हा, म्हटलं मी लहानपणचा मित्र म्हणून मी याच्यावर विश्वास टाकला आणि डायरेक्ट म्हणतो मी पैसे देऊन टाकलेत आणि आता काही संबंध नाही म्हणला. मला काहीच कळना गेलं. अरे डायरेक्ट एवढं खोटं बोलणं, असा हा पांडुरंग. आता तो मृत्यू झाला हा विषय, पण एक दोस्तान्यामध्ये कशा दगा होतो आपल्याला हे मला सांगायचं तुम्हाला. तुम्हाला सुद्धा असे प्रसंग वेगवेगळ्या कुठल्या तरी कारणास्तव आपल्या विश्वासातली माणसं ऐन वेळेला नेट लागले की नंतर सोडून देतात, हे सांगण्यासाठी हा किस्सा सांगायचा आहे. एवढं मला वाईट वाटलं की म्हणलं कसा विश्वास टाकायचा. बरं तेवढे पैसे मला होता त्यावेळेस पेपरकडून 2,500 रुपये महिना त्या काळात, आणि 2,500 महिना आणि इकडे 30-35 हजाराच्या जाहिराती झालेल्या आहेत. किती महिने मला घासावं लागेल, तिथे काम करावं लागेल. हे डायरेक्ट नाही म्हणतो मी पैसे देऊन टाकले म्हणतो. त्या लोकांनी मला उचलून घेऊन गेले. परत तिथं अजून संपादकासमोर उभा केलं, म्हणले त्या माणसानं पैसे दिले, आम्ही माणसाची भेट घेतली, त्या माणसानं पैसे दिले, ह्या माणसानं खाल्ले, म्हणजे मी खाल्ले पैसे. म्हणले आता काय करायचं, पैसे काढा म्हणले. म्हणलं ठीक आहे, मी खाल्ले म्हणतात ना, आता वास्तविक मी शपथा गायलो, देवाची शपथ किंवा मी नाही केलेलं असं, पण ते लोक ऐकाना गेले आणि माझ्यावरच त्यांनी आरोप केला पैसे खाल्ल्याचा.
आणि मग मी त्यांच्या हातापाया पडून म्हणलं, मला एकदा सोडा म्हणलं, मी तुमचे बरं खाल्लेत ना, मी देतो पैसे तुम्हाला, जसे मिळतील तसे टप्प्याटप्प्यानं तुम्हाला पैसे देतो, पण इथं बसून कसे पैसे मिळतील म्हणलं. मग त्या रिक्षावर 1-2 तास मला ताण दिला आणि मला त्यांनी समजा सोडलं आणि मी त्यांचे पुन्हा पैसे जसे येतील तसे देत गेलो. ही बाजू वेगळी, परंतु ही गोष्ट मला एवढी लागली की विश्वास ठेवायचा कोणावर. आणि या घटनेपासून मी एक शिकलो की कुणाची मध्यस्थी करायची नाही. आपल्यामुळं समोरच्या माणसाला धोका होतो. कुणाची मध्यस्थी करायची नाही. मी पैसे देतो, तुम्ही हे करायचं काम, काही असल्या गोष्टी काही करायची नाही. कुणाचीही मध्यस्थी, व्यवहार, पैशाचा व्यवहार हा करायचाच नाही कुणाची मध्यस्थी करून. हे मी त्या दिवशीपासून फिट्ट ठरवलं आणि तीच पद्धत अजून वापरतो मी. कधीही कुणाच्या लपड्यात पडत नाही. कारण काय होतं, जीवनामध्ये अशा काही घटना घडत असतात आपल्या की याच्यामधून आपण खूप काही शिकतो. म्हणून जो हुआ तो अच्छा हुआ, जो होगा वही भी अच्छा होगा. म्हणजे जे आपल्या आयुष्यामध्ये होतं ना ते आपल्या भल्यासाठीच होतं असतं, पण त्याच्यातून शिकायचं असतं. पण या घटनेपासून मला एक शिक्षा मिळाली की असं कधी कुणाच्या व्यवहारामध्ये पडायचं नाही. ह्या घटना झाली म्हणून मी शिकलो, ही वाईट नाही झालं, कारण मला एक पुढे भविष्यात मोठ्या काही घटना घडतील या शिकण्यासाठी मला अगोदरच शहाणं केलं. तसं आपण प्रत्येक गोष्टी आपल्या जीवनामध्ये काही घटना घडतात, वेगळ्या वाईट काही घटना घडतात, आपल्याला त्याचं दुःख होतं साहजिक आहे, पण त्याच्यातून पॉझिटिव्ह विचार करायचा की ह्याच्यातून चांगलं काय घडलं, चांगलं काय घ्यायचं आहे आपल्याला ह्या गोष्टीपासून, याचा विचार करायचा. कारण हे प्रत्येक गोष्ट जीवनात घडते ते चांगल्यासाठी घडते ही लक्षात घेतलं की बरोबर आपल्याला मार्ग सापडतो, ही का झालं असं. तर हा पांडुरंगाने असा दगा दिल्यापासून मी नंतर बोललोच नाही त्याला, म्हणजे आमचं बोलणं संपर्क बंद झाला की अरे म्हणलं ही विश्वासघातकी. खूप दिवस मी त्याला खूप दिवस बोलवतच नव्हतो, पुन्हा भेट झाली तरी काय नाही, त्यांना कधी बघितलं तर मी आपलं, कारण मला ते सारखं दिसायचं किती लबाड आहे, मोठ्या घरी राहून आता किती चांगला, मी तर की त्याचं म्हणलं की खूप चिकाटीतून गरिबीतून तो मोठा श्रीमंत झाला, खूप प्रगती झाली, न शिकताही झाली. आता उग्रसेन शिकलेला, त्याने बी प्रगती केली नाही असं नाही, तो प्रगती केलेली आहे त्याने बी, त्यानं बी प्रगती केली, पण हे न शिकण्या माणसानं बी आता उग्रसेन जेवढी इष्ट त्यानं पण कमवली होती.
पण केवळ या गोष्टीमुळे तो माझ्या स्मरणात राहिला. पुढे कालांतराने समजा काय असतं लक्षात घ्यायचं की कुठल्याही माणसाला विनाकारण त्रास जर झाला ना त्याचं ते हे होतं. मग झालं काय त्यावेळेस नंतर पांडुरंग हा आता तो मृत्यू पावला असं मी त्याच्याबद्दल वाईट बोलायला ना पाहिजे, पण जे झालं ते मी सांगायला काय वाटतं, मला सांगायला पाहिजे की माणसामध्ये कसं बदलतो, <coughs> बदल होतो. तर पांडुरंग बिघडला पुन्हा तिथून पुढे. कसा बिघडला? पांडुरंगाकडे खूप पैसा येऊ लागला, त्याला नोकरी लागली, बँकेमध्ये नोकरी घेतलं, कारण त्यांचीच बँक पण होती, राजेसाहेब देशमुख यांचीच बँक बी. त्या बँकेत तो शिपाई म्हणून काहीतरी घेतलं त्याला, समजा तो शिकलेला नसल्यामुळे, पण पगारही वगैरे, त्याला बंगला बांधले, सगळं केलं, पण तो व्यसनाधीन झाला. कारण अशा गोष्टी तो पैशाचे व्यवहार करू लागला, पैसे व्याजानं देणं वगैरे असल्या गोष्टी पण व्हायला, आणि तो व्यसनाधीश एवढा झाला की त्याला दररोज घेतल्या, सकाळी उजळल्या घेतल्याशिवाय त्याला जमाना गेलं. मग असं मी एक दोन वेळेस भेट झाली, पुन्हा मला कळलं की दारू घेतोय, खूप दारू गेलाय. मग एक दोन अरे म्हणलं पांडुरंगा, अरे नाव पांडुरंग आहे तुझं वागा, तू लयच बिघडल्याने करायला लागला. नाही कधीतरी घेतो कधीतरी, पण तो एवढा व्यसनाधीन झाला, एवढा व्यसनाधीन झाला की व्यसन करून करून त्यानं स्वतःचं शरीर खराब केलं. शरीर खराब केलं. आमचे पुन्हा प्रसंग जास्त येत बी नव्हते कधी, पण कधीतरी भेट झाली तर तो नशेमध्ये असायचा. कमाई चांगली सगळ्या गोष्टी, पण तो नशे करत असल्यामुळे दारूची नशाचा ही लागल्या छंद लागल्याने त्यानं आयुष्य बर्बाद करून घेतलं. आणि त्याच कारणास्तव दारूच्याच आजारामध्ये त्याला काहीतरी झालं आणि त्याचा मृत्यू हे 2-4 वर्षाखाली काहीतरी झालेला आहे त्याचा. तर एक आठवण झाली पांडुरंगाची. पांडुरंगाचे चांगले गुण बी होते, पण हे गुण पण वाईट होते ना, पिणं वगैरे. तर तुम्हाला मी सांगतो की आपल्या प्रत्येक जीवनामध्ये असे काही मित्र असतात, काही असतात, त्यांच्याकडून आपल्याला दगाबाजी होते, विश्वासघात होतो आपला, पण त्याचं वाईट वाटून घ्यायचं नाही जास्त. त्याच्यातून काहीतरी चांगलं निघालंय याचा विचार करायचा आणि चांगलं शोधायचं, म्हणजे आपल्याला पुढे खूप काही शिकायला भेटतं. आणि अनुभवल्यामुळे मी तर तुम्हाला एक वाक्य सांगत असतो, चूक असा शिक्षक आहे, अगोदर शिक्षा करतो नंतर शिकवतो.
त्यात ही म्हणजे माझी चूक काय झाली की त्याच्यावर विश्वास ठेवला, पण तो विश्वास ठेवला, त्यानं विश्वासघात केला, पण त्याच्यातून मी खूप काही शिकलो. परत मी कधी अशा भानगडीत पडलो नाही आणि पडणार बी नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि आजचा भाग इथेच थांबवतो. परत भेटणारच आहे पुढील भागात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा आणि ऐकत राहा माझं आत्मकथन संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा. ओम नमः शिवाय नमः.